राजस्थान राज्यातील लालसोट परिसरात राहणारा मनोज मीना वय बत्तीस हा पोटापाण्यासाठी गुजरातमधील अंकलेश्वर येथे आला होता. येथे तो एका कंपनीत कामाला होता. त्याने पत्नीलाही अंकलेश्वर येथे आणले होते आणि भाड्याने खोली घेऊन संसार थाटला होता. त्याचे सर्व चांगले चालले होते. त्यामुळे त्याच्या इतर नातेवाईकांचेही लक्ष त्याच्याकडे गेले. काही दिवसानंतर लालसोटच्या महाराजपुरा गावात राहणारा त्याचा सत्तीस वर्षीय भाचा लोकेश मीनाही गुजरातमध्ये पोहोचला. तो मामाकडेच राहू लागला. मामा मनोजने त्याला त्याच्याच कंपनीत कामाला लावले. मनोज आणि लोकेश यांच्यात नाते जरी मामा भाच्याचे असले तरी त्यांच्या वयात फारसा फरक नव्हता. तसेच मनोजची पत्नी जवळपास लोकेशच्या वयाचीच होती. तो तिला मामी म्हणत असला तरी त्या दोघांमध्ये मैत्रीचे संबंध निर्माण व्हायला वेळ लागला नाही, कारण बहुतेकदा ते दोघे घरीच असायचे. त्यांना वळण लावणारे कोणी ज्येष्ठ घरात नव्हते, त्यामुळे ती बिनधास्त झाली होती. तर तिच्याबद्दल लोकेशला आकर्षण वाटू लागल्याने तोही तिच्या मागे पुढे फिरत होता. कुठेही निघाली तर तो तिच्या सोबतच असायचा. पती पत्नी कुठं फिरायला निघाले तरी लोकेश सोबत असायचा. त्याचे सोबत असणे मनोजला खटकत नव्हते. हळूहळू लोकेशने मामीसोबत चांगलीच मैत्री केली होती. गप्पा मारण्याच्या बहाण्याने तो तिच्याशी लगट करत होता. तिच्या शरीराला स्पर्श करत होता. तिचा हात धरून जवळ बसवत होता. तीही त्याच्याजवळ बसत होती. त्याच्या अंगाला अंग घासत होती. त्या दोघांचा हा वरवरचा खेळ चालू झाला होता. दरम्यान दोन वर्षापूर्वी मनोजच्या आईचे निधन झाले. तेव्हा त्याला गावी जाणे भाग होते. अंत्यसंस्कार वगैरे आटोपल्यानंतर पुढचे विधी करण्यासाठी मनोजला गावी राहावे लागणार होते. तर त्याची पत्नी आणि लोकेश हे दोघे अंकलेश्वरला परतले. ते दोघे कामाच्या निमित्ताने अंकलेश्वरला गेले याचे कोणालाच काही वाटले नाही, कारण त्या दोघातील नाते तसे होते. पण त्या दोघांना नात्यांचा विसर पडला होता. बसच्या प्रवासातच तो तिला खेटून बसला. तीही मागे हटली नाही. ती त्याला चिटकूनच बसली होती. मग त्याने तिच्या खांद्यावर हात टाकून तिला जवळ ओढले. साऱ्या प्रवासात प्रेमी युगलाप्रमाणे त्यांची मस्करी सुरू होती. कधी घरी जातो आणि तिला बेडवर घेऊन जातो असे त्याला झाले होते. त्याने मनातील तिला बोलून दाखवले. तिनेही हसून त्याला साथ दिली. ते खोलीवर गेले. खोलीत प्रवेश करताच त्यांनी कामक्रीडा चालू केली. लोकेशने तिला चांगलेच रगडून काढले. पतीपासून भरपूर सुख मिळत असले तरी तिला लोकेशकडूनही भरभरून सुख मिळावे असे वाटत होते. तिने त्याला अक्षरशः वरबडून घेतले होते. दोघेही तृप्त झाले. त्यानंतर मात्र त्यांच्या संबंधाचा कसलाच अडसर आला नाही. मनोज गावी होता तोवर त्याची बायको आणि लोकेश पती पत्नीप्रमाणे राहत होते. त्या दोघांनी मनसोक्त शरीरसुखाचा आनंद लुटला आणि मनोज परत आला आणि कामावर जाऊ लागला. तेव्हाही जेव्हा संधी मिळेल तेव्हा लोकेश तिचा उपभोग घेत होता.
ती त्याच्या इतक्या अधीन झाली होती की तिने त्याला नग्न अवस्थेत पोज दिल्या आणि त्याने तिचे कितीतरी फोटो काढले होते. तसेच कामक्रीडा करत असताना त्याने तिचे व्हिडिओ बनवले होते. हे फोटो आणि व्हिडिओ म्हणजे लोकेशच्या हाती सापडलेली तिची मानत होती. त्या आधारे तो तिला धमकावून शरीरसुख घेत होता. हे सगळे चोरीचुपे सुरू होते. पण अलीकडे ती लोकेशला बहुतेकदा नकार देऊ लागली होती. त्याला तिच्यावर पूर्ण कब्जा हवा होता. त्याने विचार केला की जर मामा आणि मामीमध्ये वाद झाला तर मामा तिला सोडून देईन आणि ती एकटी पडेल. तेव्हा तिला आपल्याशिवाय कोणी पर्याय उरणार नाही. त्यामुळे त्या दोघांत भांडण व्हावे असे काहीतरी करण्याचा तो प्लॅन करू लागला. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला लोकेशची मामी माहेरी गेली होती. ती गावी गेल्याने मनोज आणि लोकेश दोघेच घरात होते. दोघे एकाच वयाचे होते. दोघांनाही दारू पिण्याची सवय होती. बायको घरात नाही म्हटल्यावर मनोजने दारू पिण्याचे ठरवले. त्याने भाचा लोकेश यालाही सोबत घेतले. दोघांनी दारू आणली आणि ते दारूचे गुटके घेत बसले. हळूहळू दारूची नशा चढू लागली. तसे लोकेशने मामीबद्दल मामाच्या मनात संशय पेरण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, मामी नेहमी फोनवर कोणाशी तरी बोलत असते. मला काही तिचे लक्षण ठीक दिसत नाही. तिचे एका पुरुषाशी संबंध असावेत असे वाटते. मामा तिच्यावर तू लक्ष ठेव, असे लोकेश बोलत होता. हे ऐकून मनोजच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याने रागाच्या भरात बायकोला फोन केला आणि तिला शिवीगाळ केली. तसेच तातडीने घरी येण्यास सांगितले. नवऱ्याचा पारा चढलेला पाहून तिने भीतीपोटी लालसोट येथून सवाई माधोपूर येथील नरोली चौड हे तिचे माहेरचे गाव गाठले. दुसऱ्या दिवशी दहा एप्रिल रोजी मनोजही लालसोट येथे पोहोचला. तेव्हा त्याला त्याची पत्नी बिहारला गेल्याचे समजले. यानंतर तो सवाई माधोपूरलाही गेला. येथे त्याने आपल्या पत्नीला जाब विचारला तेव्हा तिच्यासमोर कोणताच पर्याय उरला नव्हता. तिने सांगितले, माझे संबंध तुमचा भाचा लोकेश याच्याबरोबर आहे, पण तो जबरदस्तीने माझ्याशी संबंध ठेवतो. त्याने माझे काही फोटो काढले आहे, त्यावरून तो मला ब्लॅकमेल करतो, असेही तिने पती मनोज याला सांगितले. हे ऐकून मनोज जास्तच चिडला. तू मला इतके दिवस का नाही सांगितलेस असे विचारत त्याने तिला चांगलेच फैलावर घेतले. तसेच लोकेशला अद्दल घडवायची असा विचार करून तो तिथून बाहेर पडला. तेव्हा त्याचा मेहुणा आणि दोन साक्षीदार त्याच्यासोबत होते. या चौघांनी लोकेशला घरातून उचलले आणि निर्जन स्थळी नेले. तिथे त्याला त्यांनी दारू पाजली. दारूची नशा चढल्यानंतर मनोजने पुन्हा आपल्या बायकोबद्दल विषय काढला. तेव्हाही लोकेशने तिचे कोणाशी तरी संबंध आहेत असे सांगितले. तेव्हा मात्र मनोजने त्याच्या कानाखाली लावली. त्याला शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली.
तेव्हा सारा प्रकार लोकेशच्या लक्षात आला. सगळे प्रकरण आपल्या मामाला समजले आहे हे लक्षात आल्यानंतर त्याने थेट हार मान्य केली. सगळी हकीकत मामाला सांगितली आणि त्याने आपल्या कृत्याची कबुली दिली. तो जे बोलत होता त्याचा व्हिडिओ मनोजने पुरावा म्हणून तयार केला. मारहाणीचा व्हिडिओ बनवला. त्यानंतर त्या चौघांनी बेदम चोप देऊन लोकेशचा जीव घेतला. तो ठार झाल्यानंतर सात किलोमीटर अंतरावर असलेल्या मलराना डोंगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मोर नदीत खड्डा खोदून मृतदेह पुरण्यात आला आणि तिथून ते पसार झाले. इकडे लोकेश घरी परत आला नसल्याने त्याचे पालक चिंतेत होते. तो ज्या मनोजसोबत होता तो काहीच माहिती देत नसल्याने नातेवाईकाला मनोजबद्दल संशय येऊ लागला. लोकेश बेपत्ता होण्यामागची व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून त्याचा मामा मनोजच असल्याचा त्याच्या घरच्यांना संशय होता. त्यांनी तसे फिर्यादीत नमूद केले होते. त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावत संशयित आरोपी मनोजच्या रूपाने पहिली अटक केली. पण या प्रकरणाला गंभीर वळण मिळाले जेव्हा मनोजने लॉकअपमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली. पोलीस मनोजच्या आत्महत्येचे गूढ उकलत असतानाच या प्रकरणाला आणखी एक वळण मिळाले. लोकेशच्या हत्येतील दुसरा संशयित आरोपी धर्मेंद्र मीना याने जयपूरमध्ये ट्रेनसमोर उडी मारून आत्महत्या केली. लोकेशच्या हत्येनंतर धर्मेंद्र फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत होते. दिनांक अकरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल या अवघ्या आठ दिवसाच्या कालावधीमध्ये एका कोड्याने एकामागून एक तीन जीव घेतले होते. रिडल म्हणजे हत्येचे कारण. साहजिकच आता सगळ्यात मोठा प्रश्न असा होता की मनोजने त्याचा मेवणा धर्मेंद्र याच्यासोबत आपला भाचा लोकेशचा खून का केला आणि हत्येनंतर दोन्ही मेवण्यांनी एका दिवसाच्या अंतरावर आत्महत्या का केली? त्यामुळे आत्महत्या आणि हत्येचे गूढ उघडण्याआधीच एक व्हिडिओ समोर आला. हा व्हिडिओ अन्य कोणाचा नसून त्या लोकेशची हत्या करण्यात आली त्याच लोकेशचा होता आणि तो व्हिडिओ हत्येपूर्वी त्याच्या मारेकऱ्यांनी म्हणजे त्याचा मामा आणि त्याच्या साथीदारांनी शूट केला होता. या व्हिडिओमुळे लोकेशच्या खुनाची उकल तर झाली, पण तोवर दोन्ही संशयितांनी आत्महत्या का केली होती, तिच्यामुळे हे सगळे घडले होते, ती मात्र अजून पोलिसांच्या हाती लागली नाही. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी Kalam तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.